प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुपच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त लेझिम सरावास जल्लोषात सुरुवात करण्यात आली.
प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, बुधवार पेठ इथं प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त लेझिम सरावाची जल्लोषात सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध यांना वंदन करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे भारत बाबरे आणि गौतम इंगळे यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. या लेझिम सरावाच्या वेळी माजी नगरसेवक गणेश पुजारी, गौतम चंदनशिवे, एस के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रविकांत कोळेकर, दीपक शिंदे, अविनाश भडकुंबे, अविनाश शिंदे, चंद्रकांत सोनवणे, श्रीमंत जाधव, ॲडव्होकेट विशाल मस्के, प्रतीक चंदनशिवे, पी बी ग्रुप अध्यक्ष बाबा गायकवाड, रवी काकडे आदींची उपस्थिती होती.